नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय द्या ना.
गोपाल नारायणराव देशमुख, राहणार डोंगरणी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम.
जिल्हा वाशिम. बरं, मी आपला व्हिडिओ यासाठी करतोय की आपण अल्पभूधारक शेतकरी आहात. म्हणजे आपल्याकडे किती एकर शेती आहे?
1.75 एकर.
1.75 एकर आहे.
हो.
आणि तुम्ही भाऊ किती आहे?
दोघं.
दोन जण भाऊ आहे. तर टोटल 1.75 एकर शेतीमध्ये तुम्ही काय उत्पादन घेता?
भाजीपाला.
पूर्ण भाजीपाला पिकवता?
पूर्ण भाजीपाला.
पूर्ण भाजीपाला असतो. काय काय असतं भाजीपाल्यामध्ये?
गोबी, टमाटे, भेंडी, वांगे, मिरची, काकडी, दोडके.
12 महिने हे चालू असतं?
12 महिने चालू राहील.
बरं, वर्षात साधारणतः एक अंदाजे किती उत्पादन घेता तुम्ही त्या?
आणि समजा 8 ते 10 लाख रुपये.
अंदाजे सांगा. 10 लाख रुपये 1.75 एकरमध्ये.
1.75 एकर.
ओके. तर शेतकरी मित्रांनो, मला आपल्याला हे सांगायचं आहे की 1.75 एकरची शेती असणारे शेतकरी आपल्यासमोर उभे आहेत, त्यांचे बंधू पण आहेत आणि टोटली ते घरी म्हणजे सगळी घरची मंडळी शेतात काम करतात.
स्वतः पिकतो, स्वतः विकतो.
स्वतः पिकवता आणि स्वतः पण विकता.
स्वतः विकतो.
बरं, तर त्यांच्या पाठीमागे तुम्हाला दिसत असेल फ्लावर गोबीचा प्लॉट लावलेला आहे. तर हे ते बघू शकता, त्यांचं त्यांनी डेव्हलप केलेलं. त्यांचं कितीचा पंप आहे मोटरचा?
हा, 3.
3चा पंप आहे.
गजानन बाबाचं मंदिर आहे.
गजानन बाबाचं मंदिर पण त्यांनी शेतामध्ये सुंदर बनवलेलं आहे. जायला यायला रस्ता बनवलेला आहे. तर हे मी का दाखवतोय आपल्याला ते की 1.75 एकरमध्ये हे एवढं करू शकतात. जे शेतकरी शेती परवडत नाही अशा शेतकऱ्यांनी त्यांचा आदर्श घेतला पाहिजे. परत त्यांनी हे एवढं डबल मजली घर बांधलेलं आहे आणि भाजीपाला नेण्यासाठी स्वतःच्या त्यांच्या गाड्या आहेत
ट्रान्सपोर्टिंग
ट्रान्सपोर्टिंगसाठी.
ती एक गाडी.
समोर एक गाडी आहे. मुद्दाम तुम्हाला पाशिंग दाखवतो म्हणजे वाशिम जिल्ह्याची पाशिंग पण लक्षात येईल. हे त्यांचं घर आहे. तुम्ही बोलत बोलत मग एक शब्द बोललात काहीतरी.
12.
हां.
म्हणजे ज्याला रोज पैसे पाहिजेत, जसं काही लोक उदाहरण द्यायचं झालं, पैशाचे जे लोक म्हणजे शेतकरी तर बारामतीचं नाव घेतात.
बरोबर.
आमच्यासाठी ते बारामतीचे शेतकरी आहेत.
आमच्यासाठी म्हणजे ह्यांच्यासाठी हे शेतकरी बारामती, जसं पश्चिम महाराष्ट्रात आपण म्हणतो की प्रगतील शेतकरी, तर तसं
हा, तसं आमच्या गावासाठी जर कोणाला हे घ्यायचं असेल आदर्श नक्की यांचा घ्यावा.
हां, आदर्श यांचा घ्यावा.
पण प्रचंड मेहनत, सकाळी 4 वाजतापासून तर संध्याकाळी 10 वाजेपर्यंत.
10 वाजेपर्यंत.
म्हणजे इतकी मेहनत केली तयारी तेव्हा ते तसं घडलं.
खरंच त्यांचं करावं तेवढं कौतुक आहे. खूप छान, धन्यवाद.